केसमध्ये आपल्याला बॅलेट युनिटची जी केबल आहे, ती बॅलेट युनिटची केबल आपल्याला या ठिकाणी जोडायची. त्याच्यानंतर शेवटचा कंपार्टमेंट जो आपला आहे तो आहे बॅटरी कंपार्टमेंट. तर ज्यावेळेस बॅटरी लोचा मेसेज येतो, जर ज्यावेळेस बॅटरी लो असेल तर त्याच वेळेस बॅटरी बदलून मिळणार. याच्यात एक काळजी ही घ्यायची आपल्याला, बॅटरी पूर्ण वेळ पुरेल याच्यासाठी आपल्याला हा जो ट्रान्सपोर्टेशन मोड आहे, ज्यावेळेस आपण इथून मशीन केंद्रापर्यंत नेतो त्यावेळेस तो ट्रान्सपोर्टेशन मोडला पाहिजे, त्या नॉबला अशा पद्धतीने आता याचा आणखी.
आज वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चोपडा इथे सेक्टर ऑफिसर यांना ई व्ही एम मशीन मतदान लोकसभेच्या याच्यासाठी हाताळण्यासाठी देण्यात आले. तर ते आम्हाला ट्रेनिंग देण्यात आले.
ते ईव्हीएम मशीन कसं हाताळायचं त्या संदर्भात आपल्याला प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे.
हो हो
सविस्तर आपल्या लक्षात आलं का?
हो, समजलंय, पण ते तरी दोन तीन वेळा प्रॅक्टिस करावं लागेल थोडं.
काय नाव?
साळुंके भाऊसाहेबांनी आम्हाला control unit, V V PAT, ballot unit कसं वापरायचं, कसं हाताळायचं, वोटिंग कसं टाकायचं, वोटिंग काउंट कसं करायचं आणि त्याच्यानंतर वोटिंग काउंट झाल्यानंतर प्रत्येक कॅन्डिडेटला किती किती मतं मिळाले, हे झाल्यानंतर मशीन नील म्हणजे क्लिअर करायचं व परत झिरोवर आणि इथपर्यंत आम्हाला ट्रेनिंग दिली आणि उपयुक्त माहिती ही संपूर्ण.
आपण आपली नि- नियुक्ती कशा कुठल्या पदावर आहे?
मी जिल्हा परिषद पंचायत समिती सेक्टर ऑफिसर म्हणून.
नाही, सेक्टर रावसाहेब, आज जे ईव्हीएम मशीन आपण जे प्रशिक्षण दिलं आहे या संदर्भात सविस्तर सांगा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता नियुक्त सर्व क्षेत्रीय अधिकारी, नोडल अधिकारी व इतर देखील अधिकारी यांना देखील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हे कसं हाताळावं या संदर्भात आज हँड्स ऑन ट्रेनिंग आयोजित करण्यात आलेले आहे. त्यासोबतच त्यांना दुपारच्या सत्रामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे सर्व सविस्तर आणि सखोल असं त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि नोडल अधिकारी हे ई व्ही एम संदर्भात पूर्णपणे पारंगत होतील, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, यासाठी आपण त्याची वारंवार बैठक घेत आहोत आणि त्याचा हा भाग आहे.
रावसाहेब, आज जे आपण हे प्रशिक्षण घेतो आहे तर या हे जे नोडल अधिकारी आणि झोनल अधिकारी यांचे आणि परत जे कर्मचारी त्यांचे वेगळे होणार आहेत.
जे प्रत्यक्ष मतदानासाठी कर्तव्यावर आपण पाठवणार आहोत अशी मतदान अधिकारी यांचं मोठं प्रशिक्षण संभाव्यतः पुढच्या रविवारी आणि त्यानंतर पुन्हा पुढच्या तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडनं सूचनेनुसार आयोजन करण्यात येणार आहे आणि ते जे काही मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी त्यांना देखील अशाच प्रकारचं सविस्तर प्रशिक्षण आपण एम जे कॉलेज किंवा इतर अन्य ठिकाणी देणार आहोत.